कल्याण डोंबिवली परिसरात जोरदार पाऊस कोसळतोय, त्यामुळे कल्याण डोंबिवली महापालिका परिसरामध्ये पाणी साचलेलं आहे. विविध भागामध्ये सध्या या पावसाचा फटका बसतोय आणि खास करून महापालिका परिसरामध्येच मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं दृश्य आहे. अमजद खान आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अमजद, महापालिका परिसरामध्येच मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, कसा फटका बसतोय, सध्याची काय स्थिती?
ऋतुजा, सकाळपासून कल्याण डोंबिवली आणि आजूबाजूचे जे परिसर आहे, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे सकल भागात पाणी साचले आहे. कल्याण डोंबिवलीतील जे छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसर आहे, या परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे आणि याचा त्रास जे वाहन चालक आहेत त्यांना होतोय आणि त्या साचलेल्या पाण्यातून त्यांना प्रवास करावा लागत आहे. कल्याण स्टेशनला लागून कल्याण रेल्वे स्टेशन आहे, त्या रेल्वे स्टेशन मध्ये पाणी साचले आहे. पोलिसांना याचा त्रास सोसावा लागत आहे. डोंबिवलीत काही भागात पाणी साचले आहे. कल्याण शीळ रस्त्यावर जी काही गावं आहेत ग्रामीण भागात देखील पाणी लोकांच्या घरात साचले आहे. तसेच उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूरचा जो विंचू नाका परिसर आहे त्या ठिकाणी रस्त्यावर पाणी साचल्याने वाहन चालकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. प्रश्न असा आहे की जेव्हा महापालिकेकडून दावा केला जातो की नाले सफाई केली गेली आहे, परंतु नाले सफाईची पोलखोल दोन तासाचा पावसात होत आहे आणि पर्याप्त साफसफाई न झाल्याने लोकांना हा त्रास सहन करावा लागत आहे. पाणीचा जो निचरा आहे ते व्यवस्थित होत नाहीये आणि त्यामुळे जे रस्ते आहेत ते रस्त्यात पाणी साचल्याने नाहक त्रास जे नागरिक आहे ते वाहन चालक आहे त्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे आणि पाऊस असाच सुरू राहिला तर याचा त्रास लोकांना होणार आहे, कारण की पाणी साचायला आता सुरुवात झाली आहे. तुझ्या.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.